सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि मला माझे eyebrows पण करायचे होते, तर ते पण केलेले आहे मी. मला वेळच मिळत नव्हता, मग मी इथे आले होते तर म्हटलं चला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज सगळं आवरायला खूप उशीर झालेला आहे आणि आता वाजलेले आहे 12. थोड्या वेळात बेला येणार, पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते. वरच्या फ्लोअरचं मला आवरायचं होतं. काल सगळं आवरलं, हे किचनचं हॉलचं आवरत होते ना, तर वरच्या फ्लोअरचं राहून गेलं होतं आणि ते कार्पेट वगैरे ते सगळे मला व्यवस्थित ठेवायचं होतं, कपडे फोल्ड करून ठेवायचे होते आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे मी काल रात्रीच लावले होते आणि ड्राय करायलासुद्धा ठेवले होते, त्यामुळे मग ते झालेलं आहे. कपड्यांचं पूर्ण काम झालेलं आहे. आता उद्याच डायरेक्ट मी मशीन लावणार, आज काय मशीन लावणार नाही, कारण की खूप जास्त काय कपडे काय जमा झालेले नाही आहे. आणि हे जे कुशन कवर होते ते पण मी वॉश केलेले होते आणि ते तर कालच लावले, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. आणि आज संध्याकाळपर्यंत मनोज येतील, त्यांना 8 साडेआठ वाजतील, 12 वाजलेले आहे, त्यांचा लंच टाईम झाला असेल आता. आणि काय बनवायचा तो विचार करते मी. आज आहे फ्रायडे आणि आता थोड्या वेळात परी येणार. फ्रायडेच्या दिवशी परीची हाफ टाईम स्कूल असते, तर ती 12:15 12:20पर्यंत ती येणार, बेला पण येणार. तर मग पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण की बेलाची 2 टाईम स्कूल आहे, त्यामुळे जेवण करून परत तिला जायचं आहे. आणि काय झालं आहे, पाऊस चालू आहे आणि त्याच्यामध्ये ना मग तुम्हाला सांगितलं ते अम्ब्रेला, ती बॅग सगळं कॅरी करावं लागतं. आणि बेला कशी थोडीशी बारीक आहे ना, तर वजनापेक्षा त्या बॅगचंच वजन जास्त असतं. तर असं तरी पण मग ठीक आहे, करते ते ॲडजस्ट, काय नाही, असं मुलांना सवय पण झाली पाहिजे. तर चला पटकन आता हे सगळं आवरून घेते मस्त आणि आजचा दिवस कसा जातो ते तुम्हाला दाखवणार. मी चालले आहे आता ग्रॉसरी आणायला. बेलाला स्कूलला सोडलं, त्यानंतर मग परी आली, परीचं जेवण झालं आणि मग आता तिला घेऊन चालले आहे मी आता ग्रॉसरी आणायला. दूध संपलेलं आहे आणि काही भाज्या वगैरे सुद्धा घेऊन यायच्या आहे. आम्हाला जमलंच नाही बाहेर जायला आणि म्हटलं आता वेळ आहे माझ्याकडे, बेलाची स्कूल सुटायला 2.5 तास तरी आहे, तोपर्यंत मी येऊन जाणार. आणि मी डायरेक्ट मॉलमध्ये जाणार आहे, बेलवाल प्लाझा. इथे जवळचे जे शॉप्स आहेत तिथे असं जवळपास असं बस स्टॉप नाही आहे, जेणेकरून मला जवळ जाता येईल. ही जी बस जाते ना त्या मॉलमधून कसं पटकन एक दल हॅल्समधून काही वस्तू घेईल मी आणि तिथून लगेच बस असते, लगेच इझिली घरी येता येतं. पण मला डायरेक्ट घरी येता नाही येणार, आम्हाला बेलाचं स्कूल आहे त्या स्टॉपला उतरून बेलाला सोबत घेऊन मग घरी यावं लागणार. तर असं आहे, बरीचशी कामं आहे आणि ती करायची आहे. मग अशी बेला जेव्हा आली ना तर इतका जबरदस्त गाराचा पाऊस पडत होता आणि पाऊस गेला आणि त्यानंतर मग आता ऊन पडलं ना बाबू, आणि बेला तर भिजलीच होती पूर्ण. चला.
चल चल चल. जेव्हा पण ग्रॉसरी घ्यायची असते ना, ही ट्रॉली बरी पडते. जेव्हा पण मी येते ना, ही ट्रॉलीच घेते. भरपूर सामान मावतं यामध्ये आणि कॅरी करायला पण एकदम इझी आहे. वारा किती सुटला बघा, हे बघा. <laughs> पानं किती जमा झाली बघ. पळू नको परी. हा, थंडी वाजते खूप. आणि इथे ना खूप साऱ्या बिल्डिंग्स झाल्या एवढ्या 2 वर्षामध्ये आणि काय अपार्टमेंट सुद्धा आहे इथे. तिथे H&Mच्या समोर काहीतरी ना ओपन झालेलं आहे.
काय?
I don't know परी. हां, हे न्यू ओपन झालेलं आहे. स्नॅक्स आहे परी.
अजून वाटतं की कोणतं इथे बनते.
हो हो, आता ओपन झालं जस्ट. बघा हे डेकोरेशन छान ना, छान आहे ना परी डेकोरेशन. चल. इथे असं मिक्स व्हेजिटेबल्स सुद्धा मिळतं, म्हणजे त्याच्यामध्ये असं कॉलीफ्लॉवर आहे, अनियन आहे, लेमन आहे, टोमॅटो आहे, कॅप्सिकम आहे. जर तुम्हाला असं डायरेक्ट घ्यायचं असेल करी बनवायला तर इथे बघा करी मद्रास म्हणून आहे.
आणि व्हेजिटेबल बी आहे.
हां, न्यूट्रीस्कोर बी आहे बघा. तर भरपूर जण हे असं घेतात करी बनवण्यासाठी, जे जे लागतं ते एकाच पॅकेटमध्ये सगळं असं ठेवलेलं असतं. मग तुम्हाला जास्त आहे ना शोधण्याची गरज पडत नाही. इथे पण तसं आहे आणि इथे पण तसं आहे. इथे मिल्क, तर मिल्क इथे आहे. पुन्हा सहाचं पॅकेट घेते पण. बाबू दाखव ते ट्रॉली दाखव, पहिले ट्रॉली दाखव, ओपन कर. नाही, हे आपण पहिले बिल करू, मग याच्यामध्ये ठेवता. याच्यामध्ये ना आपण बिल करू. पटापट सामान घेते आणि मला ग्रीन पीस पण घ्यायचे आहे फ्रोझन. इथे मोस्टली फ्रोझनच अवेलेबल राहतात, ते बघते मी. हां, दाखव. फ्रेश ग्रीन पीस अवेलेबल नाही आहे म्हणून मग मला फ्रोझन घ्यावं लागतं आहे. बघा इथे फ्रोझन ग्रीन पीस आणि कॅरेट मिक्स आहे आणि या पॅकेटमध्ये आहे बघा तुम्ही कुठे. हे बघा समोर आहे. बघा हे खाली.
सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि मला माझे eyebrows पण करायचे होते, तर ते पण केलेले आहे मी. मला वेळच मिळत नव्हता, मग मी इथे आले होते, तर म्हटलं चला आहे वेळ माझ्याकडे अजून 10-15 मिनटं, तर पटकन eyebrows करून घेऊ. छान केलेले आहे eyebrows बघ. आणि आता 5 मिनटात बस निघणार इथून डायरेक्ट. आता मी बेलाच्या स्कूलजवळच जाणार, तिला पिक करणार आणि मग घरी जाणार. मनोज काय अजून निघालेले नाही आहे जर्मनीमधून, ते जेव्हा निघते तेव्हा मला फोन करते. जस्ट आले मी घरी आणि 4 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. सामान मी थोडा वेळात ठेवणार आणि स्ट्रिंग चीज दिलेलं आहे परीला आणि बेलाला खायला, त्या दोघांना ते खूप आवडतं. परीला झोप लागली होती बसमध्ये, 10-15 मिनटं झोपली असेल ती. आणि आता घरी आले, म्हटलं थोडं फ्रेश होते, चहा ठेवते. मनोजचा पण फोन येऊन गेला, निघाले ते, येता येता त्यांना 8, 8:30 वाजतीलच. तर चला मग आता थोडा रेस्ट करते 10-15 मिनटं आणि नंतर बोलते. सामान काय जास्त नाही घेऊन आले. ॲक्च्युली मला ग्रीन पीस घ्यायचे होते आणि फक्त ग्रीन पीस नव्हते, पॅकेटमध्ये थोडेसे गाजर पण होते, म्हणजे मिक्स आहे. तर म्हटलं काय हरकत नाही, मला आता बनवायची आहे व्हेजिटेबल बिर्याणी आणि खूप दिवस झाले व्हेजिटेबल बिर्याणी बनवलीच नाही, अशी दम बिर्याणी बनवायची आहे मला. एक मिनटं. हां, तर मी आता तांदूळ जस्ट बॉईल करायला ठेवलेले आहे, म्हणजे त्याचं जे पाणी आपल्याला गरम करायचं आहे ते करायला ठेवलेलं आहे. तर तोपर्यंत म्हटलं चला या वस्तू काढून ठेवले आणि 10-15 मिनटं मी बसले. तर आता म्हटलं चला, आणि हे स्ट्रिंग चीज आहे, हे परिबेला प्रचंड आवडतं, ते एक पॅकेट संपवून टाकलं दोघींनी आणि स्कूलला पण मी देते. आणि चीज हेल्दी असतं, पण ते कसं असतं चीजच्या बाबतीत का ते लिमिटमध्ये खाल्लं तर हेल्दी आहे आणि जर जास्त खाल्लं तर मग ते अनहेल्दी आहे. राईट परी?
मॅक्सिमम 2 असतं.
2 ना? तर परी तर दमले आज खूप आणि त्यांच्यासाठी हे मी योगर्ट आणलेलं आहे, फ्रूट योगर्ट आहे हे. त्याच्यानंतर पालक घेऊन आले मी, बनाना आणि मिल्क <coughs> घेऊन आले. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, तर बेलाच्या स्कूलमध्ये, एक मिनिट, बेलाच्या स्कूलमध्ये अक्रोडचं झाड आहे, म्हणजे गार्डनमध्ये झाड आहे प्लेग्राऊंडला, तर तिथे असे अक्रोड आहे ना असे खाली पडतात असे ड्राय झाल्याच्या नंतर. तर भरपूर लहान मुलं घरी घेऊन येतात अक्रोड. तर बघा बेला घेऊन आली अक्रोड, तर मला म्हणते मम्मा माझ्याकडे काहीतरी आहे तुझ्यासाठी सरप्राईज.
हे कसं पकडायचं?
म्हटलं काय? हे बघ मी काय घेऊन आली. ॲक्च्युली याला काय म्हणतात ते माहिती नव्हतं तिला. तर म्हटलं अरे वा. आणि भरपूर आम्ही सगळ्यात अगोदर जेव्हा लक्झमबर्गला आलो होतो ना तर तिथे बेला क्रशला जायची, तर तिथे मी तिला घ्यायला जायची ना, तर तिथे सुद्धा खूप मोठं असं अक्रोडचं झाड असायचं आणि सगळे अक्रोड असे खाली पडायचे आणि खाली असे अक्रोड
Oh my God.
फ्रेश अक्रोड.
एकदम फ्रेश अक्रोड दिसायचे ना, तर भरपूर लोकांना असे ते घ्यायचे अक्रोड. ते बघा आता हे त्याला फोडायचं असतं बाबू असं.
कसं काढता? कसं?
नॉर्मल याच्याने. तो खलबत आहे ना छोटा स्टीलचा, त्याच्याने फोडूया आपण. तुम्हाला आता खायचंय का आता पण हे?
आम्ही तसं काय फ्रेश वाले कधीच ट्राय नाही केले.
पण हे खराब आहे, हे खराब आहे.
माती लागली बाबू त्याला.
नाही काढून देते.
काय त्याच्याने नाही परी, त्याच्याने स्टीलचं आहे वरच्या साईडला बघ. ते फरचं वरचं कर, हा त्याच्या आतलं बघ, वर त्याचं वरचं अजून, हा ते ओपन कर, हा ते घे. आहे का? नाही आहे स्टीलचं. ठीक आहे, मी बघते थांब. जेव्हा पण मला बिर्याणी बनवायची असली किंवा मसाले भात बनवायचा असला तर मी नेहमी तुम्हाला म्हणते का लसूण आल्याची पेस्ट मला जेव्हा करायची असेल ना तर लसूण आलं घेते आणि त्यामध्ये अख्खे गरम मसाले आहे ना ते ॲड करते आणि एकदम स्मूथ पेस्ट करून घेते, जेणेकरून काय होतं बिर्याणीचा जो फ्लेवर आहे ना तो अजून वाढतो. नॉर्मली आपण काय करतो, बिर्याणी बनवायची असली तर अख्खे खडे गरम मसाले तर टाकतोच, पण मग ती बिर्याणीमध्ये काय करतो आपण ते गरम मसाले साईडला काढून ठेवतो. मग त्याच्या व्यतिरिक्त मी काय करते, एकदम थोड्या प्रमाणात फोडणीला अख्खे गरम मसाले घालते आणि मग लसूण आल्याच्या पेस्टमध्ये अख्खे गरम मसाले मी ॲड करते आणि एकदम छान ग्राइंड करून घेते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. तर आता तांदूळ झालेले आहे बॉईल आणि हे पेस्ट करून घेते. आणि बुंदी नाही आहे माझ्याकडे आता, म्हणजे आता मी इंडियन स्टोअरला गेले नव्हते म्हणून मग मला बुंदी आणणं पॉसिबल झालं नाही. नाही तर मी इंडियन स्टोअरला गेले असते तर मग उशीर झाला असता खूप. आता काही दिवसांपूर्वी मी इंडियन स्टोअरला गेले होते तर तेव्हा बुंदी अवेलेबल नव्हती, तर म्हटलं काय हरकत नाही, बुंदी बनवणं खूप सोपं आहे. सोप्या पद्धतीने मी बुंदी बनवणार आहे, कारण की जेव्हा पण मी व्हेजिटेबल बिर्याणी बनवते तर मनोजला बुंदी रायता प्रचंड आवडतो. तर पटकन मी आहे ना बुंदी बनवते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. अगोदर हे ग्राइंड करून घेते मी. चला आता मी काय केलं, थोडंसं बेसन पीठ घेतलं, हळद, मीठ आणि थोडंसं पाणी टाकलं. खूप असं काही पातळ केलेलं नाही, असं मीडियमच आहे. बघू चला, तेल पण गरम झालं. आधी असं जर लगेचच काय असं पाहिजे असेल ना तर बुंदी तर घरात असं बनवू शकतो आपण.
रिमोट कुठे गेला?
हे बघा, एमर्जन्सीमध्ये घरातल्या घरात तुम्ही बुंदी बनवू शकता, काय खूप मेहनत नाही आहे. एवढंच आहे का खूप अशी बाहेरसारखी परफेक्ट नाही होत, पण मग बनवू शकतो असं. जर खूपच बुंदी रायताची खायची इच्छा झाली तर बनवू शकतो आपण.
मनोज आले, हे बघा.
आता तसं तसं नाही करायचं. ओके, आता वेगळं डान्स करा. ओके, वेगळं करा छान असं.
त्यांना माहीतच नाही मी शूट करते. आता वाजलेले आहे 7:15. आलं बेला,
पप्पा, काय ते आणलं?
काय आणलं? नेहमी सारखं काय आणलं पप्पाने तेच चालू असत. बघा त्या दोघींची एक्साइटमेंट बघा.
येते तुझं.
ए बॅग बॅग पप्पाची पडणार इथं.
आपल्या पप्पाने मेकअप आणलं.
काय ना काय तर पाहिजेच असतं ना तुम्हाला. हा.
पण मला मोस्ट पाहिजे होतं ते लिपस्टिक होता.
हा, आले.
दोन लिपस्टिक.
नाही, आपलं 4 लिपस्टिक आहे पप्पा.
I will happy
थांबते, थांबते.
कशी झाली तुमची ट्रिप आता?
आणि हे पण आणलं पप्पाने एक स्ट्रेची वाला हे. एक फिजिट वर मी असं स्ट्रेच पण करू शकतो आणि let it jump.
आत्ताच आलो होतो ना मी तर.
पप्पा तर कधी रिकाम्या हाती येतच नाही, रिकाम्या हाती येतच नाही. काय
तर मी खाण्यासाठी पण आणलं ना.
हा, आणि आपलं चॉकलेट आणलं, कुकीज आणलं, मिल्क
कुकीज आणलं.
हे चॉकलेट हे मामा बापाचं आहे आणि हे तुमचं दोघांचं आहे.
आणलं.
ओके, आणि कुकीज.
कुकीज.
आणि हे ड्राईड मँगोचं आहे, हे मला खूप आवडतं.
मला खूप आवडतं.
पहिल्यांदा दिसलं मला शॉपमध्ये तिथे.
हो, जसं आपण नाही का
आम पापड.
आम पापड नाही का, सेम तसंच आहे हे.
हो.
परीला पण खूप आवडतं आणि मला, आपण दोघं मस्त खाऊ परी. ओके?
हा.
आणि एक लेमनेड पण घेतलं हे मी.
मला पण
राहू देऊ आपण. आणि हे आणले टॉईस त्यांना दिसले मला ह्यावेळी छान.
हा.
हे छान होतं.
ते दुकान दुकान शोधावं लागतं मनोजला तिकडनं येताना, जर्मनीहून जेव्हा निघताना.
बेला मला जायचं अगोदरच म्हटली की बाप्पा, तू आम्हाला येताना टॉयज आण. थांब पहिले तुला दाखवतो कसं काय.
हो, छान आहे.
असं आहे.
आणि एक मेकअपचं घेऊन आलाय मुलींसाठी.
मेकअप, तर मुलींना मेकअप आवडतो ना. दाखव बेला मेकअपचं, तुझं मेकअप दाखव ना तू.
आणि थांब ना मग.
थांबतो ना मग.
ते पेपर देतो मला, बघायचं कसं करतात ते.
काय असं फक्त स्ट्रेचच आहे पहिले ते.
तरी 3.5 तास लागतील, 4 तास लागले ना तुम्हाला येता, एक तास थांबले असते.
4, 4:15ला निघालो.
हा.
नाही, 10-5 मिनिटच थांबलो मी कॉफी घेण्यासाठी. हो, आणि हे मेकअप चांगलं आणि हे रिअल मेकअप आहे. मी जस्ट बघितलं, म्हटलं की मागच्या वेळी त्याचे फेक होतं ना, ते असं टोचायचं ते.
हा, आणि ते आहे ना ते फाउंडेशन स्टेन होय स्किन मध्ये, म्हणून हे थोडंसं असं झालं.
आणि हा थोडं रिअल असं नाही.
खराब नाही करायचं लगेच. हा.
पण हे वॉशेबल आहे ना.
ती बघा कशी हसते, तिला म्हणा खराब नाही करायचं, लाडात नको येऊ जास्त मॅडम.
चल, मी कपडे चेंज करतो.
हो, चला. परीला बुंदी रायता बनवायला खूप आवडतो.
आपण घरात बनवलेला बुंदी रायता, म्हणजे एकदम थोडंसं सॉल्ट टाक, टाक. थोडंसं टाक, टाक अजून, टाक ना, एवढं नको, थोडंसं टाक. हां, टाक थोडंसं.
एवढं.
थोडंसं टाक अजून.
अजून?
टाक. हे टाक आता, बुंदी रायता टाक. माहिती ना बाकीचं तुला? बुंदी टाक व्यवस्थित.
हो, ते मिक्स करते.
हो.
मग एका साईडला ते तसं.
हो.
हो.
नाही, आता नाही, आता जेवण, आता झोपायचं ना.
टाक, टाका थोडंसं, एवढं एवढं नको टाक. हां, टाक असं.
नाही, नंतर ते टाकताना नंतर लागेल ना.
नाही, आता टाक, टाक अजून. टाक. कधी पण आहे ना परी, राईट हँडने टाकायचं. सो दमला बिर्याणी लावलेली आहे मी. 10 मिनटं ठेवणार आणि त्यानंतर लगेचच आम्ही जेवण करायला बसू. मनोजला भूक लागलेली आहे. बुंदी रायता तयार आहे, फक्त त्यावर ना तडका द्यायचा आहे. जिरे, मोहरी आणि लाल मिरची असते ना, अख्खी लाल मिरची, त्याचा तडका दिल्यावर कसं बुंदी रायता मस्त लागतो. आणि आता असं बुंदी रायताच ॲक्च्युली ना आता बिर्याणीवर आम्हाला खायला आवडतो. कांदा टोमॅटोची जे आपण कोशिंबीर बनवतो ना, तर ती नाही आवडत आता आम्हाला खायला. तर बुंदी नव्हतं म्हणून तुम्ही बघितलं मी, बुंदी नव्हती म्हणून तुम्ही बघितलं मी बुंदी बनवली पटापट आणि चांगली झाली, <laughs> एवढी पण काय वाईट नाही आहे. तर चला आता बिर्याणी झाली का नाही चेक करते आणि मग तुम्हाला दाखवते. 8 वाजलेले आहे आता आणि आता थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसणार आहोत. उद्या सॅटर्डे आहे, उशीर जरी झाला जेवायला, झोपायला तरी पण काहीच हरकत नाही, आरामच करायचा आहे 2 दिवस. इथे मस्त आहे दम बिर्याणी आणि मोठ्या पॅनमध्येच बनवली मी, तुम्हाला दाखवते. हे बघा. मस्त पनीर पण ॲड केलेलं आहे आणि भात तुम्ही बघू शकता, बिर्याणीचा मोकळा झाला. मी कलर वगैरे यूज करत नाही, अगोदर करायचे मी, पण मग मी बंद करून टाकलं. केसर दुधामध्ये गरम करून मी ते ॲड केलेलं आहे. आणि इथे आहे बुंदी रायता, त्याला तडका दिला आणि ही मिरची जी फ्राय केली ती साईडला काढून ठेवली. आता आम्ही मस्त जेवण करायला बसतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. किचनचं जस्ट माझं आवरून झालं आणि मग येऊन बसले. चला म्हटलं व्हिडिओ एंड करते. आणि हे बघा, मेकअपचं सामान पप्पाने आणलं नाही का चालू झालं लगेच. लिप बाम लावते परी. आणि मॅडमने केस का सोडले तू?
मला पाहिजे.
हे रिअल लिप बाम नाही, असं थोडं स्टिकी लिप बाम आहे.
तुला पाहिजे? हां, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला
लाईक
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
You remember you are to download.
Bye.